आज या पत्रकार परिषदेला आपण सगळेजण भेटलो बऱ्याच दिवसांनी भेट होते बऱ्याच वर्षांनी किंवा म्हणायला ना हरकत नाही आणि आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शिवसेनेचे मराठवाडा विभागाचे सचिव अशोक पटवर्धन तसंच आमदार बालाजी कल्याणकर आमदार बाबूराव कोळीकर आन आमदार आनंद बोंडारकर तसंच प्रमुख लक्ष्मी नरिरे अंजली मांडवकर सगळ्या जिल्हाप्रमुख वनमाला राठोड गीता पुरोहित अपर्णा नेरळकर आणि बाकीचे उपस्थित असणारे सगळे पदाधिकारी आणि मित्रमैत्रिणीं महाराष्ट्रामध्ये जो दौरा माझा चालू आहे त्याच्यात खास करून मराठवाड्यापासून सुरुवात केलेली आहे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यात आणखीन महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी प्रचारासाठी गेले होते परंतु खास करून चाळीस विधानसभा मतदारसंघ माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे श्रीकांत शिंदे यांनी काढले होते की ज्याच्यामध्ये कष्टसाध्य यश मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये नांदेडमधलेही मतदारसंघ होते ज्याच्यामध्ये आम्ही रंजना कुलकर्णी तसंच मुमताज इनामदार अशा वेगवेगळ्या महिला आघाडीच्या शब्द मिनामदार नांदगावकरताई यांना वेगवेगळ्या भागातल्या जिल्ह्यामध्ये पाठवलेलं होतं आणि तिथे आमचं जे काम झालं त्या पक्षाच्या कामामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि शिवसैनिकांनी आणि समाजातल्या अनेक जणांनी त्याला चांगला सहभाग दिला त्याचबरोबर आर एस एसच्या लोकांनी मदत केली आणि या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी जी योजना केली होती तर ती सन्मान योजना जी आहे ती कलाटणी देणारी ठरली त्याच्यामुळे महिलांचा मतदार म्हणून सहभाग वाढला त्याचबरोबर बरेच वर्ष शेतकऱ्यांची जशी एक लॉबी आहे तशा प्रकारची शेतकऱ्यांची किंवा इतर समाजाची लॉबी असते तशी महिलांची वोट बँक का नाही असं विचारलं जात होतं परंतु कुठलेही दबाव गट न आणता महिलांची स्वयंस्फूर्तीने आणि त्यांच्यासाठी जे सहकार्य महायुतीने दाखवलं त्याच्यामधून महिलांची वोट बँक उदयाला महाराष्ट्रामध्ये आली आणि वोट बँक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन महिला शक्तीचा राजकारणामध्ये नव्याने उदय झाला आणि या महिला शक्तीचा जो राजकारणात उदय झाला त्यातून मतदानामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या वाढली आता या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या लाडक्या बहिणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आठ लाख दहा लाख अशा प्रकारची त्यांची संख्या आहे तर या लाडक्या बहिणींचा जो प्रभाव आपल्याला निवडणुकीत दिसला तर केवळ निवडणुकीपुरता त्यांचा उपयोग करून घ्यायचा ही कधीच शिवसेनेची भूमिका नसते आणि म्हणून आम्ही असं ठरवलं माननीय शिंदेसाहेबांनी मला सांगितलं की आता लाडक्या बहिणींना काय वाटतंय त्यांचे काही प्रश्न आहेत का त्यांच्या अजून अपेक्षा काय आहे त्या पैशाचा विनियोग काय पद्धतीने करतायत याचा एक तुम्ही आढावा घ्यायचा काम करा त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे पाणी टंचाई आहे ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत विजा पडून लोकं सुद्धा घटना घडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्याबद्दल तर अशा मुद्द्यांच्या वरतीसुद्धा काय काम करता येईल ते बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कल्पना आहेच की मी उपसभापती आहे आणि मला आत्तापर्यंत गेले सहा वर्ष होऊन गेलेली आहेत उपसभापती म्हणून आणि आमदार म्हणून मी गेली बावीस वर्ष काम करते आहे तर या सगळ्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर असं सहकार्य मला कायम प्रशासनाचं मिळतं आणि जे दिलेले निर्देश असतात त्यातल्या नव्याण्णव टक्के गोष्टींचं पालन प्रशासन करतं असा माझा गेल्या सहा वर्षातला अनुभव आहे हो आणि त्याच्यामुळे मी संभाजीनगर जालना परभणी इथे महिलांचे मेळावे घेतले त्याच्यात तुम्ही कशाकशासाठी हा निधी वापरता असे प्रश्न केले त्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी घरामध्ये कोणी आजारी आहे म्हणून औषध पाण्यासाठी काही पैसे वापरले सांगितलं तर काहींनी मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणासाठी पैसे वापरलेले आहेत कुठे कोणी अडचण आलेली आहे, आले आहे किंवा घरात कोणी नातेवाईक डिलिव्हरी झालेली आहे तर अशा वेळेला तिच्या मदतीसाठी त्या धावून गेलेल्या आहेत त्यामुळे थोडक्यात घर खर्चासाठी आणि त्यांचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून त्यांनी हा निधी वापरलेला आहे तुम्हाला अजून कर्ज घ्यायची इच्छा आहे का अजून काही व्यवसाय करायची इच्छा आहे का विचारल्यावर सर्वजणींनी सांगितलेलं आहे की हो आम्हाला व्यवसाय करायची इच्छा आहे आणि त्यांना आत्ताच्या मी बैठकीमध्ये जे सांगितलं की महिलांच्यामध्ये जी रक्तामध्ये लोहाची कमी असते कॅल्शियम कमी असतं त्याच्यामुळे त्यांना ते थकवा येणं डोळ्याला अंधार येणं या ज्या गोष्टी होतात तर एका लाडक्या बहिणीने अजून चार जणींना घेऊन अशा प्रकारणी इथे ज्या साधारण आठ लाख बहात्तर हजार लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी अजून चार चार महिलांपर्यंत पोचून म्हणजे त्या स्वतः आणि असं मिळून पंचेचाळीस चाळीस लाख महिलांपर्यंत आरोग्य सुरक्षेचा कार्यक्रम आम्ही हाती घ्यावा असं शिवसेना महिला आघाडीला सुचवलेलं आहे याच्यात आमच्या तिघं आमदार आणि जिल्हाप्रमुख यांनाही सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरे दवाखाना त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र वेगवेगळी हॉस्पिटल्स इथे पुढच्या दोन महिन्यामध्ये हा आरोग्याचा कार्यक्रम राबवा आणि अर्थात त्या तपासणीमध्ये रक्त कमी आलं तर मोफत त्यांना लोहाची औषधं आणखीन कॅल्शियमची औषधं देण्याच्या सूचना या आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सगळ्यांना दे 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 ते दिलेले आहेत त्याच्यात त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळणार आहे त्यामुळे तो एक कार्यक्रम सुचवलेला आहे मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये संभाजीनगर जालना नांदेड परभणी आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विभागीय आयुक्तांना कळवून हा कार्यक्रम सुचवला जाणार आहे दुसरं आमचे गृहराज्यमंत्री आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी एक कार्यक्रम सुचवलेला आहे महसूल विभागाच्या वतीने की लोकांना उत्पन्नाचा दाखला सातबाराचा उतारा वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांसाठी लागणारी कागदपत्रं लागत असतात तर त्याची आठ ते दहा दिवस आधी नोंदणी केली आणि ठिकठिकाणच्या तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना जर का पत्र दिली की आम्हाला समाधान शिबिर आयोजित करायचं आहे तर सरकारच्या वतीने त्याचा खर्च केला जातो आणि त्याचा मंडप आणि सगळे कार्यक्रम सर्व तेरा चौदा विभागांचे सत्तावीस प्रकारची कागदपत्रं देणारे अधिकारी तिथे उपस्थित असतील तालुका स्तरावरचे अर्थात आणि त्या समाधान शिबिराचा लाभ गोरगरिबांना विनामूल्य फायदा घेता येईल आणि म्हणून समाधान शिबिरं घेण्यासाठीसुद्धा ज्या महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करायचं आहे किंवा ज्यांना महानगरपालिकेत काम करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने सेवेचं काम विनामूल्य गोरगरिबांना एकल महिलांना शाळेत जाणाऱ्या मुला मुलामुलींना कॉलेजमध्ये जाणाऱ्या शाळेतल्या मुलामुलींना करून द्यावं दोन ले ले असे दोन कार्यक्रम आज मी इथे सुचवलेले आहेत आणि ते कार्यक्रम आपल्यामार्फत ज्या ठिकठिकाणी जातील तर तिथल्यासुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हे कार्यक्रम घेताना अर्थात पक्षीय स्वरावर हा कार्यक्रम नसतो त्या कोणीही याचा लाभ घेऊ शकतं आणि त्याप्रमाणे ही समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा महसूल यंत्रणेनी सहकार्य करावं सुद्धा मी निर्देश देत आहे याखेरीज अजून ते प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा संभाजीनगरमध्ये मी काही विषयांवर बोललेली आहे जालन्यात काही विषयांवर बोललेली आहे इथेही काही विषयांवरती आपण जे म्हणाल त्याच्यावरती मी जरूर बोलेन फक्त माझं जे पद आहे उपसभापतीपद त्याला काही मर्यादा पाळाव्यात असं औचित्य असतं त्यामुळे फार राजकीय टोकाच्या प्रश्नांवरती आपण अपेक्षा जरी ठेवली तुमचा तो अधिकार आहे तुमचा तो तुम्ही चौथा स्तंभ आहात पण तरी प्रत्येक प्रश्नाचं मला उत्तर देता येईल असं नाही आहे पण माझ्या मर्यादेमध्ये मी काही प्रश्नांची उत्तर आपल्याला जरूर देईन धन्यवाद थँक्यू नाही नाही त्याच्यामध्ये आता आता माझ्यासमोर यादी नाही आहे परंतु गुवाहाटीचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये गुवाहाटीमधले बरेचसे मतदारसंघ जे गेलेले आमदार होते ते आमचे बरेचसे म्हणजे निवडून येण्याच्याच यादीतले होते त्यातलं एखादा अपद सोडला तर बाकी सगळेच निवडून आलेले आहेत हे जे नवीन आमदार निवडून आलेत सगळे आत्ता त्याच्यामधले मी एकमत उडाणांचा होता यांचे होते बा बालाजी जरी परत निवडून आले असले तरी सुद्धा ते होता तिथे असं वाटत होतं की काम नक्की निवडून येईल पण थोडा अजून प्रयत्न झाला प्रश्न काय झाला माननीय देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजितदादानी शेकडो हजारो मेळावे झाले पण काय आहे मोठ्या सभांमध्ये बोलणं आणि त्यांच्या मनापर्यंत पोचणं म्हणून आम्ही यांना सगळ्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही मोठ्या सभांच्या मागे न लागता एका दिवसामध्ये पंधरा ते वीस गृहबैठका त्यांच्याबरोबर घ्या आणि त्यामध्ये त्यांनी शंभर दीडशे शंभर दीडशे असं बायका मिळून दहा बारा पंधरा गावांच्या भेटी दिल्या आणि त्या दहा दिवस येऊन राहिल्या होत्या महिला सगळ्या ज्या आहेत त्यामुळे त्यांच्या जवळजवळ शंभर दीडशे बैठका झाल्यावर प्रत्येक बैठकीतली पन्नास मतं जरी मिळाली तरी दहा हजार मतांचा फरक पडतो ना आणि ही श्रीकांत शिंदे यांची कल्पना प्रचंड यशस्वी ठरली तुम्हाला मी यादी पाठवून देते आणि त्यात कोणी कोणी काम केलं तेही पाठवून देते माझं आणि तुमचं माझं आणि तुमचं एकमत आहे ह्याच्यावरती प्रश्नच आहे त्याच्यामध्ये योग्यच आहे आ, द्रागास्टित अत्रागाने द्रागास्टित अत्रागाने थे थे थे। एक त्याच्यात थोडंसं असं झालेलं आहे की कधी आता ही मी मग अशी म्हणत असं मी दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि ही दोन हजार चोवीस म्हणजे पाचवी निवडणूक मी स्वतः जवळून बघते आहे लोकसभेची आणि विधानसभेची तर कुठल्याही निवडणुकीमध्ये जे झालेले निर्णय असतात तर ते निवडणुकीच्या आधीपर्यंत म्हणजे आचारसंहिता लागेपर्यंतचंच बजेट उपलब्ध त्यांना असतं आणि नंतरचं बजेट निवडणुकीनंतर त्यांना उपलब्ध होतं त्यामुळे अर्थसंकल्प जरी आत्ता आला असला तरी प्रत्यक्षातला निधी पोचण्यासाठी थोडा वेळ लागतो एक दोन महिन्यामध्ये परिस्थिती आपल्याला अजून सुधारलेली दिसेल आणि त्या त्या डिपार्टमेंटचा जो निधी आहे तो योग्य त्या पद्धतीने आपल्याला पोचलेला दिसेल अधिक माननीय केंद्र सरकारने माननीय नरेंद्र मोदी अमित शहा यांनीसुद्धा अनेक प्रकारचा निधी वर्ग करायला सुरुवात केलेली आहे आपल्याला परिणाम झालेला दिसला त्याच्यावर तेच सारखं तुम्हाला मत सांगतील काय झालंय ते पण मला एक वाटतं की त्यांना कोणी डावलायला लागलं तर फार काही असं डावलता येत नाही हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेले त्यामुळे त्यांची काळजी तुम्ही करू नका नाही कुठेच असा प्रश्न मी तुम्हाला आता एक्झॅक्टली ते सांगितलं की कुठल्या जिल्ह्यामध्ये डीपी आम्ही पुणे जिल्ह्याचं उदाहरण देतो ज्ञानाप्रमाणे त्यांच्यासाठी कार्यक्रम देणं आवश्यक होत आणि त्यामुळे हा ती सुरुवात आहे आता अजून त्याच्या पुढे काही कार्यक्रम आपण घेऊन मॅडम आपण दावण्याचा प्रश्न मंत्री आहे त्यांनी इथल्या आमदारांना विचारात न घेता डायरेक्ट नाही याच्याबद्दल मी वृत्तपत्रात वाचलेलं आहे मी या संदर्भात आता हेमंत पाटील तर आमच्या विधान परिषदेचे सदस्य आहेत त्यांच्याकडून मी ऐकलेल्या होत्या काही गोष्टी पण या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही नक्की वरिष्ठ स्तरावरती करू

तर पतिराजांचं काय झालं आहे काही वेळेला पतिराजांची जागा पत्नीला मिळालेली असते पण काही वेळेला पत्नीची जागा नंतर पर परत पतिराजांना मिळते तोपर्यंत त्यांना प्रतीक्षा करणं भाग असतं त्यातलं आरक्षण उठेपर्यंत दुसरं म्हणजे माझं निरीक्षण असं आहे मी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनला ट्रेनिंग घेतली आहेत बैठका घेतल्या आहेत एक पंधरा ते वीस टक्के अशी कुटुंब असतील की ज्याच्यामध्ये पती सगळा कारभार चालवत आहेत म्हणून आता बघा समजा चांगलं एक उदाहरण पाहिलं कल्याणकर आहे त्यांची पत्नी याच्यात काम करते ते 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 तर ते आपण त्याचं कौतुक करतो की त्या काम आहेत तसं पत्नीच्या कामामध्ये थोडाफार पुरुषांचा सहभाग झाला तर एवढं काही त्याचं हे मला वाटत नाही आहे माझं म्हणणं फक्त थोडं त्यांनी त्यांना राजकारणासाठी थोडी वेळ द्यावा कामाच्यासाठी सगळंच त्यांचे निर्णय स्वतःच्या ताब्यात घेऊ नये ही अपेक्षा योग्य आहे परंतु प्रमाण त्याचं कमी आहे सगळीकडे तसं नाही आहे ग्रामीण भागात काही असेल काही ठिकाणी आत्ता हे सांगणं फार अवघड आहे परंतु मला असं वाटतं की शिवसेना तुम्ही विधानसभेला जागा विचारल्या असत्या आणि ते उत्तर दिलं असतं तर त्याच्यानंतर जसं तुम्हाला चक्कीतून धक्का बसला तसा आनंदाचा धक्का <laughs> महायुतीच्या समर्थकांना बसेल एवढं शिवसेनेचा चांगला परफॉर्मन्स असेल तुम्ही मुळात मला असं वाटतं की स्वतः सगळ्यांशी सातत्याने संवाद असतो तो जो इश्यू आहे तो त्या स्तरावरती सॉर्ट होईल असं मला वाटतं हो पण ती काल तक्रार केलेली आज त्याचं समाधान होऊ शकतं मला वाटतं काही वेळेला असं असतं की मंत्री कुठला आहे त्याच्यापेक्षा एखादा एक मी तुम्हाला उदाहरण सांगेन टोरस घोटाळा बँकेचा आता टोरस घोटाळा गृह विभागाचा आहे त्याच्यावरती प्रश्न सर्व पक्षाच्या आमदारांनी प्रश्न विचारलेला होता मग ते गृहमंत्री फडणवीस आहेत म्हणून तो भाजपला विचारला आहे असं नसतं सभागृहात आल्यावर ते सगळ्यांचेच प्रश्न असतात काही वेळेला असं एखाद दोन विषयात आम्हाला लक्षात आलं की ठराविक विषय आधी घेऊन त्याच्यात सर्वपक्षीय युती झालेली आहे असंसुद्धा निदर्शनाला जेव्हा येतं तेव्हा आम्ही पीठासीन अधिकाऱ्याने पण थोडाफार अनुभव असतो हो ना अशा गोष्टी कशा हाताळायच्या त्या आणि त्याप्रमाणे ते योग्य असेल तर त्याच्यामध्ये न्याय मिळण्याचा प्रश्नच असतो पण जर का केवळ पॉलिटिकली टार्गेट कोणी करत असेल तर शिवसेना असो भाजप असो एन सी पी असो तेवढे मंत्री ते हुशार असतात म्हणूनच मंत्री झालेले असतात त्यामुळे त्याचं ते उत्तर देतात आगामी निवडणुका महायुती म्हणून लढल्या जातील का माननीय देवेंद्र फडणवीसांनी काल असं स्टेटमेंट केलेलं आहे की शक्यतो महायुती म्हणून करण्याचा आमचा एक विचार आहे माननीय शिंदेसाहेबांनी हेच सांगितले की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत परंतु इतक्या वर्षाचा अनुभव जर का पाहिला आणि कार्यकर्त्यांच्या आकांक्षा पाहिल्या तर मला असं वाटतं की महायुती झाली तर आनंदच आहे पण झाली नाही तर स्वबळावरती लढण्याची तयारी ठेवलीच पाहिजे ऐकलं शेवटचं वाक्य ऐकलं स्वबळावर तयारी झाली आहे असं आहे संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर काही वाटण्याच्या आधी संजय राऊत हे जे जेलमध्ये गेले आणि त्यांनी नरकातला स्वर्ग लिहिला मध्ये किंवा कुठल्या वेगळ्या आंदोलनात झालेलं नाहीये तर त्यांनी पत्राचाळमधल्या लोकांचे पैसे त्याच्यामध्ये त्यांनी गैरव्यवहार केला म्हणून त्यांना जेलमध्ये गेले आणि अधिक साक्षीदारांवरती आणखीन जबाब देणाऱ्या लोकांवरती त्यांनी शिव्या दिल्या अगदी भच्या भाषेमध्ये त्याचंसुद्धा व्हायरल झालेलं आहे हो ऑडिओ सगळीकडे महाराष्ट्रभर त्यामुळे या पुस्तकाचं श्रेय आणि त्यांनी असं स्वर्गात जाण्याचं श्रेय जिवंत राहावं त्यांनी लॉन काळ पण जे काय नरकातला स्वर्ग झाला आहे त्याचं सगळं त्यांनी श्रेय खरं तर स्वप्ना पाटकरांना दिलं पाहिजे असं मला वाटतं भगिनीचं नाव पाहिजे तर छापू नका परंतु त्यांना जर का त्यांनी अशा पद्धतीने धमकावलं नसतं तर कोर्टाने त्यांची दखल घेऊन त्यांना जेलमध्येही पाठवलं नसतं त्यामुळे पत्राचाळीमध्ये गोरगरीब लोकांची घरं जो माणूस सगळ्या गैरव्यवहार करतो मनी लॉन्ड्रिंग करतो त्यांनी हे सगळे दावे करायचे हे भेटलेन केंद्रीय गृहमंत्री भेटलेन मुख्यमंत्री भेटले ही सगळी लोकांचं लक्ष स्वतःच्या गुन्ह्यावरून विचलित करण्यासाठी केलेली धुळफेक आहे असं माझं मत आहे नाही खुलासे सगळे आहे ना रंगीत स्टोरी सगळी आहे ती पुढची मागची टी आर पी दोन हजार नाही दोन चार वर्ष चालवत राहील अशा प्रकारची आहे ती त्यामुळे त्याला माझ्या मते जो माणूस असं मनी लॉन्ड्रिंग करतो त्याचं म्हणणं काय आपण खरं घ्यायचं मला नाही वाटत आवश्यक याच्यावरती नीलम गोरे प्रतिक्रिया देण्यास नकार दिला अहो तुम्ही एक एक विचाराला काय म्हणताय विचार तर किरीट सोमय्या कधी नांदेडला येतील ना तेव्हा तुम्ही त्यांना काल आल होत तुमच्या शंका नाही झालं तुम्ही मला का बरं विचारता तुम्हाला पत्रकार म्हणून त्या सिंहासन जसा तो नायक शेवटी विचार होतो ना, देद। ना देद। अशा अनेक गोष्टी बघायची वेळ येणार आहे आपल्यावरती त्याच्यामुळे मला असं वाटतं की मन तुम्ही कठोर करून ठेवा एक दौरा करताय आपण आता ज्या लडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी आपण दिलं आणि त्यांनी सुद्धा मतदानाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिलं आणि मग आता या का का सुरक्षा कागदपत्र मिळणं वयोश्री योजना तीर्थक्षेत्र योजना या बाकीच्या ज्या योजना आहेत बचत गटांच्या मार्फत मदत ज्या वगळल्या गेल्या त्यांच्यासाठी सुद्धा काही योजनांचा कसा फायदा करून देता येईल याच्यासाठी तर दौरा आहे निवडणुकी सरसकट लाभ दिला नाही नाही निवडणुकीच्या आधी सरसकट म्हणजे कागदपत्र जी अपुरी असतील तेवढ्या पुरताच निर्णय घेतलेला आहे बाकी तर तो जी होती त्यांच्या उत्पन्नाच्या संदर्भामध्ये इतर संदर्भामध्ये त्या ज्या पात्र ठरल्या त्यांना सगळ्यांना दिलेलं आहे पण कुठलीच अट न ठेवता पैसे वाटले हे म्हणणं काही योग्य नाही आहे ज्या पात्र ठरल्या तेवढ्यांना दिले दुसरं महत्त्वाचं असं आहे की समजा शेतकरी योजना आहे एखादी किंवा महात्मा फुले योजना आहे तर ती निकषानुसार प्रत्येकाला लावण्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न चालला आहे जसं आयुष्यमान योजनेमध्ये सगळ्यांना घेतलेलं आहे माझं काय म्हणणं आहे मला थोडंसं असं वाटतं आहे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या प्रकारचा निर्णय येईल असं वाटलं होतं विधानसभेमध्ये तर त्याच्यापेक्षा फार वेगळा निर्णय आला त्याच्याबद्दल विरोधी पक्षाची अजिबात तयारी नव्हती आणि त्या धक्क्यातून सावरण्यासाठी म्हणून ते अशी वेगवेगळी नॅरेटिव्ज अनेक आहेत माझ्या प्रत्येक मेळाव्यात ज्या महिला भेटल्या त्या अतिशय समाधानी आहेत आनंदी आहेत त्यांच्यासाठी उरलेल्या ज्या महिलांना लाभ मिळाला ला नसेल त्या योजनेचा त्यांना दुसऱ्या योजनेतून त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे याच्याबद्दल उलट तुम्ही जरा थोडीशी दखल घ्या आधी ज्या महिला ज्या भगिनी आधी पात्र ठरल्या त्या निवडणुकीनंतर कशा अपात्र ठरल्या हो ती दहा लाख पाच लाख हे पहा अडीच कोटी होत्या त्यापैकी सव्वा दोन कोटी झाल्यात पंचवीस हजार अपात्र ठरल्या म्हणजे किती टक्के होते ते दहा टक्के दहा टक्के म्हणजे सगळ्या होतात का तुम्ही अतिशयोक्ती करताय असं नाही का वाटत तुम्हाला हो हो दहा टक्के दहा कुठल्या कुठल्याही याच्यावरती आदिती तटकरे यांनी अतिशय सविस्तर उत्तर अनेक वेळेला निदान पन्नास पत्रकार परिषदांमध्ये दिलेली आहे की जिथे केवायसी सी ऍडजस्ट झाले नाहीत जिथे उत्पन्नाच्या दाखले चार चाकी गाड्या आहेत त्या अपात्र झाल्या आहेत त्यांच्यामध्ये तर ते यो अयोग्य कुठे आहे ते, ते योग्यच आहे ना कसं काय करायचं त्याच्यामध्ये <सक्राँगा> त्यामुळे मुद्दा असा आहे की त्यामध्ये तुम्ही समजून घेतलं जिल्हावार की कुठल्या महिला अपात्र झाल्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर त्या यादी आम्ही परत तपासू परंतु असं महिलांना कुठेतरी दिशाभूल करण्यासारखी विधान पत्रकारांकडून येता त्याचा मला खेद वाटतो अहो मी तुम्हाला सांगितलं ये पहा वी अ वी विल अग्री टू डी सी मी परत परत तुम्हाला उत्तर दिलेलं आहे मी बरं आता यांनी एक प्रश्न विचारला आहे एकवीसशे रुपये तुम्ही एका वेळेला एक बोलला तर सभागृहात सुद्धा याच्यापेक्षा शांततेने विचारता तो असं नाही एका वेळेला एका त्यांनी हात वर करून विचारायचं तुम्ही ते एकाच वेळेला चार पाच जण विचाराल तर मला उत्तर नाही देत अनारशाचं एकविशेचं त्यांनी मांडलेलं आहे तर एकवीसशेचा प्रश्न असा आहे सरकार योग्य वेळेला त्याबद्दलचा निधी वाढवेल पंधराशे रुपये सुद्धा कुठल्या पक्षाने मागितले नव्हते कुठल्या महिलेनी मागणी केली नव्हती की आम्हाला पंधराशे रुपये द्या सरकारला असं दिसलं की महिलांची परिस्थिती खूप गांजलेल्या आहेत त्या स्वाभिमान आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून ते एक प्रतिकात्मक अशा स्वरूपाची ती केलेलं आहे भूमिका घेतलेली आहे ती करत असताना जेवढी छाननी शक्य होती तेवढी केली पैसे मिळणार नाहीत असा आक्षेप होता पैसे वेळेवर मिळाले हे कसे आचारसंहितेत अडकले जातील म्हणून ढोल तसे बाजवले जात होते पण आचारसंहिता लागण्याच्या आतमध्ये शिंदेसाहेबांनी ते पैसे देऊन टाकले निवडणुका येतील आता पैसे मिळणार नाहीत म्हणत होते निवडणुका संपल्या संपल्या पैसे दिले सणवारांना पैसे दिले त्याच्यामुळे पैसे हा एक त्यातलं निमित्त मात्र आहे त्यामधून त्या स्त्रियांचा सरकारवरचा विश्वास वाढला ही फार मोठी ऐतिहासिक गोष्ट आहे आणि मी तेही सांगितलं तुम्हाला की काही जणी अपात्र ठरल्या म्हणजे त्याच्यात काय अर्थ आहे आता याला असं कुठला नियम आणि कुठली योजना असेल की सगळेजण पात्र ठरलेच पाहिजेत शेवटी परिस्थिती वेगवेगळी असते त्याच्यानुसार ते आहे हे मी सांगायचा सा प्रयत्न करते आणि एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे तो माननीय देवेंद्र फडणवीस एकनाथजी शिंदे अजितदादा पवार आणि महायुतीच्या नेत्यांना ज्याला योग्य वाटेल त्यावेळेला तो निर्णय घेतील हे मला या ठिकाणी नम्रपणे सांगाव असं वाटत आहे मी पुस्तक विकत घेऊन वाचते चोरून वाचत नाही आधी ते आलंच नाही माझ्याकडे कोणी पाठवत वाचतूक विकत गेला आणून देत आणून द्याल पत्रकार अधिकारी आहेत त्यांना निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळणार ना का नाही प्रस्तावित ना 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 कुठले आमचे सगळे सामान्य शिवसैनिकांना झालेले आहेत असं होईल का कुठे महाराष्ट्रामध्ये भेटलं पाहिजे सामान्य जसे का आता गुणांचं साहेब आहेत कल्याणचं साहेब भेटेल सामान्य सामान्य शिवसैनिकांच्या नंतरही सामान्य लोक आता जे जिल्हा परिषद आहेत तो तो राजा का ऐका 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 राजा का बेटा राजा नाही बनेगा सामान्य शिवसैनिक राजा बनेगा असं एकनाथ शिंदे बोललेले आहेत असं तुम्ही प्रसिद्ध करा ठीक यू थँक्यू